नमस्कार, माझं नाव Gajanan Pawar. मी नांदेड या टेरिटरीमध्ये हिमायतनगरमधून आलेलो आहो. तर अमोरा फवारलेल्या शेतकऱ्यांचा आपण मनोगत घेत आहोत की रिझल्ट वगैरे काय वाटला, तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की अमोरा काय आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संतोष प्रकाश दासरवाड, राहणार आंदेगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर 9921686752. मी क्रिस्टल या कंपनीचं अमोरा हे तणनाशक वापरलेलं आहे. माझ्याकडे 20 एकर शेती आहे. मी 5 एकर हे तणनाशक वापरलेलं आहे अमोरा या कंपनीचं. आणि दुधी लांबपणाचं गोलपणाचं पूर्ण क्लिअर झालेलं आहे. त्या दुधीचा भरपूर तणामुळं त्रास होत होता. यावेळेस सोयाबीनला काही पण झालं नाही. अमोरा हे तणनाशक चांगलं आहे क्रिस्टलचं. सोयाबीनला तणनाशक मारायचं, सोयाबीनला काही पिवळंपणात कुठला इफेक्ट झालेला नाही. जसं तसं सोयाबीन आहे आणि हिरवगार लसलसीत सोयाबीन आहे. तुम्ही बघू शकता, तण कुठं पण नाही, तण पूर्ण मेलेलं आहे. आणि क्रिस्टल या कंपनीचं अमोरा आहे तणनाशक मी पूर्ण वापरलं आहे, तुम्ही पण वापरा. धन्यवाद.